नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
काम करतो. या पार्टीला, मी ज्या पक्षाचा सदस्य आहे, या पक्षाला ज्यांनी मोठं केलं, ज्यांनी आपल्या घरादारावर तुळशीपत्र ठेवून या पक्षाचं काम केलं, असे अनेक लोक समोर बसले आहेत. आमचा रामदास, आमचा म्हणजे माझ्यापेक्षा वयाने अनेक वर्षांनी मोठा आहे रामदास, संघाच्या शाखेत ज्यांनी आम्हाला घेऊन गेले असे रामदास मार्कंडे समोर बसला आहे, आमचे दादा समोर बसले आहेत, आमच्या वहिनी समोर बसले आहेत. पण दुर्दैवाने आज असं बोलावं लागतं की आपल्या कुंभार समाजातले लोकच प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या विकतात. म्हणजे मी तुम्ही मला तुम्ही मला मला रागवाल, पण तरी मी माझा अनुभव सांगतो. ज्या राजेश कनेरेंसोबत मी माझं काम सुरू केलं, ज्याला मी कार्यकर्ता म्हणून माझा आदर्श मानतो, असा राजेश कनेरेचे सगळे पुतणे, सगळे सख्खे पुतणे हजारो प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या विकतात, हजारो. ज्या काही टाळ्या वाजवणार का नाही, दुर्दैव आहे. ज्या ज्या चितारोहित ज्या चितारोहित मूर्त्या पाहून आम्ही लहानाचे मोठे झालो, त्या चितारोहितले सगळे पेंटर, नव्वद टक्के पेंटर प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या विकतात. एकेकाळी विदर्भाचं पेंट, एमपीतला काही भाग, छत्तीसगडमधला काही भाग, विदर्भातला पूर्ण भाग, मराठवाड्यातला थोडासा भाग, जे चित्तारोहितनं मूर्त्या न्यायचे, ट्रेननी न्यायचे, ट्रकनी न्यायचे, जे दिवस मी पाहिले आहे. मी ज्या गणपती मंडळात काम करतो त्या गणपती मंडळाला एकशे पाच वर्ष पूर्ण झाले. मी ते दिवस पाहिले आहे. आज दुर्दैव असं वाटतं की लक्ष्मीची मूर्ती प्लास्टर ऑफ पॅरिसची, आपण ज्याला गुलाबाई म्हणतो त्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या, गणपती प्लास्टर ऑफ पॅरिसचे, आता तर कानोबा मानतो तो सुद्धा प्लास्टर ऑफ पॅरिसचा विकतो. हे दुर्दैव आहे. मी अनेक माझ्या कुंभार मित्रांना शिव्या देतो, रे नालायकांनो तुम्ही सुधरा, तुम्ही सुधरा, तुम्ही जे विकाल तर काय कराल. पण त्याची एक दुसरी पण बाजू आहे की सरकारने तुम्हाला किमान या शहराबाहेर जे रजिस्टर पेंटर असतील, रजिस्टर कुंभार असतील, किंवा आता मोठ्या प्रमाणात हलबा समाजात सुंदर पेंटर निर्माण झाले आहेत, मूर्तिकार निर्माण झाले आहेत. म्हणजे मी तो कोहाड म्हणून आहे त्याला भेटला आहे, तो ते आमचे अनेक जण, आमचा तो पराते म्हणून आहे, सागर पराते, त्याला भेटतो. आपले ते जुने पोद्दारेश्वर राम मंदिराचे रथ करतात ते पाटेकर पटेकर आहे, अशा अनेकांना भेटतो. पण या सगळ्या बांधवांजवळ जमिनीच नाही आहे. त्यामुळे तुम्ही आता माती खाणीचा प्रस्ताव दिलाय, पण माझी या आजच्या बैठकीत तुम्हाला विनंती आहे की नुसती माती खाण नको, तर प्रत्येक रजिस्टर पेंटरला किमान एन एम आर रिजनमध्ये दहा हजार फूट जागा एक रुपयाने दिली पाहिजे, एक रुपयाने, तर तुमच्या वर्षभर मूर्त्या होतात.
आणि हा व्यवसाय दोन महिने तीन महिन्याचा नाही, हा व्यवसाय वर्षभराचा आहे. जे वैभव पेणला प्राप्त आहे ते वैभव तुम्ही सगळे घडवा. मी पेणला पण गेलो, मला फार इंटरेस्ट आहे. माझ्या एक वहिनीसमोर बसल्या, त्यांच्याकडे चार वेळा जाऊन मी आपला गणपती पाहिला. मी पेणला पण गेलो आहे. माझे अनेक मित्र पेणवरनं मूर्त्या आणून व्यवसाय करतात. धीरज चव्हाण असेल, आपले माजी नगरसेवक बबलू देवतळे असतील, आपले संघाचे पदाधिकारी कन्हैया कटारे असतील, असे अनेक लोक जे पेण, ज्यांना प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या विकायच्या नाही आहेत, ते पेणवरून जाऊन मूर्त्या आणतात. पण मित्रांनो, पेणपेक्षा नागपूरच्याच मूर्त्या सुंदर असतात. हा माझा अनुभव आहे. आम्ही तुम्हाला चिटणीस पार्क मोफत विक चिटणीस पार्क मोफत उपलब्ध करून दिलं, तुम्ही तिथे आले पण तिथे मूर्त्याच विकल्या गेल्या नाही, त्यामुळे तो प्रकल्प आपला फेल झाला. पण माझी मी तुमच्याकरता देवेंजी असतील, बावनकुळे असतील, कृष्णाभाऊ माझे नेते आहेत. कृष्णा खोपडे असे असा माणूस आहे की एकदा एखादं काम त्यांनी हातात घेतलं तर ते पूर्ण केल्याशिवाय राहत नाही. म्हणून माझी विनंती आहे की तुम्ही जे काही तुमचं रजिस्ट्रेशनची पद्धत असेल त्या सगळ्यांनी रजिस्टर व्हा. सरकारकडे नागपूरच्या दहा किलोमीटर वीस किलोमीटर परिसरात प्रत्येकी दहा हजार फूट जागा मागा, जी एक रुपयाने मिळेल, फक्त एक रुपया स्क्वेअर फुटाने, मार्केट रेटनी नाही. एन एम आर रिजनमध्ये खूप जागा आहे आणि त्या जागेत वर्षभराचा हा व्यवसाय करा, एवढी हात जोडून विनंती करतो. कारण तुमच्या हातात म्हणजे देवच आहे तुमच्या, तुम्ही जे घडवू शकता ते कोणी दुसरं घडवू शकत नाही. दुसरा एक, आता मी ताईंशी बोलत होतो, माझा ताईंशी फार जुना संबंध आहे. आपल्या सुमतीताई सुकळीकरांची त्या नात आहे, ज्या आता आपल्या पर्यावरणाच्या अधिकारी आहेत नागपूरच्या प्रमुख. मोठ्या प्रमाणात प्लॅ कागदी ग्लासमध्ये प्लास्टिक असल्यामुळे त्यात आपण चहा पितो, काही पितो, त्यांनी कॅन्सर होत चालला. आता प्रयागराजला, अयोध्येला, वाराणसीला किंवा चित्रकूटला जाण्याची संधी मिळाली या प्रयागराजच्या.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.